तर नमस्कार मित्रांनो, आजचा प्रवास आहे कनकेश्वर मंदिर अलिबाग आणि आता आम्ही पुढे त्या मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. तर आपल्याला तो दाखवण्याचा प्रयत्न करेन नक्कीच. तर मित्रांनो, पावसाचा जोर आज वाढलेला आहे आणि त्या पावसामध्येच आता आम्ही या कनकेश्वराच्या पायऱ्या चढत आहोत. थोडे पायऱ्यांवर आल्यानंतर <laughs> माझ्या मुलाची छत्री बघा. <laughs> आमच्या आगरी भाषेत बोलतो त्याचा टटका झालेला आहे. <laughs> चला ठीक आहे, आता छत्री ते टाकायला लागेल वाटतंय. दुकानाची पण व्यवस्था आहे इथे. इथे आल्यानंतर तुम्हाला खाण्यापिण्याची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे सोबत काही आणण्याची गरज नाही आहे. बघा मित्रांनो, इथे थोड्याफार पायऱ्या चढल्यानंतर वर एक दुकान आहे आपल्याला. तिथे आई आहेत बघा. आई, कुठल्या आहात आपण? मापगावच्या. मग इथे रविवारीच पब्लिक येते की नेहमी येते? शनिवार रविवार येत असते. ठीक आहे, ठीक आहे, thank you. केवळ आपण सकाळी सकाळीच आलेलो आहोत कनकेश्वराच्या दर्शनासाठी आणि ह्या पायऱ्या चढत असताना कसं वाटतंय?
छान वाटतं एकदम. वरतून पावसाच्या सरी बरसत बरसत आहेत आणि आजूबाजूला पण भरपूर प्रमाणात धुका आहे. वातावरण एकदम छान आहे आणि या वातावरणामध्ये अजून प्रसन्न वाटतंय.
ही बघा आमची मंडळी हळूहळू थकले भागलेले वर चढत आहेत. बघा, जीवाच्या ओढून चढत आहे ती मंडळी सर्व. तर आपण आता पायऱ्यांच्या पहिला टप्पा म्हणजे नागोबा टप्पा इथे आलेलो आहोत आणि आता इथून पुढे आपण आता वरच्या दिशेला निघालेलो आहोत. मित्रांनो, कनकेश्वराच्या पायऱ्यांवर मध्यभागी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि खरंच आज पाऊस आहे, हवेमध्ये गारवा आहे आणि ओघळत्या पाऊस सरीमध्ये आम्ही ह्या कनकेश्वराच्या पायऱ्या चढत आहोत. खरंच हर हर महादेव. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत कनकेश्वराची पाऊलखूण असलेली देवाची पायरी येथे. ही बघा, श्री कनकेश्वराची पाऊलखूण असलेली ही वास्तू.
ह्या पायऱ्या चढत असताना मात्र जागोजागी आपल्याला अशी दुकानं मिळतात आणि इथे आपल्याला खाण्याच्या वस्तू बघा, काकड्या आहेत, पेरू आहेत. वरून येत आहे. बाळू कुठून आला रे?
वरतून.
दर्शन झालं?
हो.
काय आहे तिथे?
तिकडे शिवलिंग आहे.
भगवान शंकराचं शिवलिंग आहे का?
हो.
झालं दर्शन?
हो.
ठीक आहे, चला. हर हर महादेव, जय शिवशंभो.
हर हर महादेव. जय शिवशंभू.
तर मित्रांनो, आजचा हा शेवटचा आठवडा, तोही श्रावणातला, आणि आजच्या रविवारी आम्ही कनकेश्वराला आलेलो आहोत. पाऊस बेधुंदपणे ओघळत आहे आणि या पाऊस सरीमध्ये आम्ही ह्या कनकेश्वराच्या पायऱ्या चढत आहोत. आणि खरंच आज आलो हे भाग्य वाटतंय आम्हाला, कारण खूप सुंदर आणि छान असं हे वातावरण आहे. तर मित्रांनो, कनकेश्वराच्या दिशेने जात असताना आपल्याला जागोजागी ओढे दिसतात. हा एक बघा, अजून एक ओढा. तर मित्रांनो, आपण कनकेश्वरला आलेलो आहोत आणि माझा कलिग, माझा मित्र मनोज मला तिथे मिळाला. तर मनोज, कसं वाटतंय चढतावलेच पायऱ्या?
एकदम छान. आणि आम्ही पहिल्यांदा आलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला बायको आणि मी आम्ही सगळे गावातून बस करून आलेलो आहोत. आम्हाला एकदम छान पहिल्यांदा पिकनिक झाली आमची.
ओके. आता आपल्या समोर दिसत आहे तो पालेश्वराचं मंदिर. हे बघा पालेश्वर मंदिर आणि ह्या छोट्याशा दरवाज्यातून आता आपण आत निघालेलो आहोत. बघा, हे पालेश्वराचं शिवलिंग खूप सुबक आहे. तर श्री पालेश्वराचं दर्शन घेतलं आणि आता आपण पुढे निघालेलो आहोत. तर मित्रांनो, आज या कनकेश्वराच्या वाटेवर पाऊस, पाऊस, पाऊस आणि पाऊसच आहे.
भरपूर पाऊस आहे आणि या पावसातच आम्ही आता कनकेश्वराच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत.
हर हर महादेव, महादेव.
हर हर
तर मित्रांनो, हा आहे श्री कनकेश्वराचा प्रवेशद्वार आणि ह्या प्रवेशद्वारातून आता आपण पुढे निघालेलो आहोत. बघा, तर मित्रांनो, आता आपल्या प्रवेशद्वारातून पुढे आल्यानंतर आपल्या नजरेस पडतो ते बजरंगबलीचं मंदिर. मंदिराला 6 पायऱ्या आहेत आणि समोर दिसते ती साक्षात हनुमंतरायाची मूर्ती. मूर्ती खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, बजरंगबलींचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण ब्रह्मकुंडाच्या दिशेने निघालेलो आहोत.
तर मित्रांनो, हे आहे ब्रह्मकुंड आणि हे आयताकृती आहे आणि ह्या ब्रह्मकुंडात येण्यासाठी चार कमानी आहेत आणि त्या चारही कमानीमधून आपण आतमध्ये प्रवेश करू शकतोय. तर मित्रांनो, कनकेश्वर प्रसन्न हॉटेल आहे आणि तिथे आपल्याला काही भगवान शंकराचे भक्त भेटले आहेत. माऊली, कुठून आलात आपण?
मी अलिबागचाच आहे.
हा, कधी आलात? आज सकाळी आलात?
आत्ताच आलो, तुमच्या पुढे आलो आम्ही.
असं आहे का?
वातावरण मस्त आहे आज.
वातावरण मस्त आहे. पाऊस
खूप चांगला आहे पाऊस पण.
आणि
आणि इथलं देवस्थान ते जे आहे ते प्रसिद्ध देवस्थान आहे.
हा, कनकेश्वर.
श्रावण महिन्यामध्ये फार म्हणजे जागृत देवस्थान समजलं जाते.
तर कनकेश्वराच्या मंदिराच्या अगदी मागे श्री बलराम श्रीकृष्ण मंदिर आहे आणि तिथे पण आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, धुक्याच्या अंधुकशा प्रकाशात आपल्याला श्री कनकेश्वराचं मंदिर समोर नजरेत दिसत आहे. आपल्या नजरेस पडतो तो पुष्करणी तलाव, अगदी मंदिराच्या मागल्या बाजूला आहे. तर मित्रांनो, कनकेश्वर मंदिराच्या अगदी समोरच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे आणि ती संकल्पना इतकी छान आहे की इथे पृथ्वीचा गोलाकार मडका आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे मेरा भारत महान आणि पिण्याचे पाणी. आणि ही संकल्पना किती छान आहे बघा, शेष नागावर पृथ्वी आहे असं जाणवलं इथे दिसत आहे. मित्रांनो, मंदिराच्या समोर विश्रामासाठी सुद्धा सभामंडप आहे बघा. छानसं असं प्रशस्त सभामंडप इथे आहे.
मित्रांनो, हे बघा, कनकेश्वराला आमच्या गावचे सगळेच सापडलेले आहेत. ओमकार, अजून काय आहे तुझं नाव काय? कल्पेश, मानव आणि आमचा विघ्नेश. बाळू, तुझं नाव? तर मित्रांनो, आंग्र्यांचं कुलदैवत असणारं हे मंदिर जवळजवळ 1000 ते 1200 वर्ष जुनं आहे आणि हे शिवलिंग बघितल्यानंतर खरंच एक प्रसन्नता लाभते. तुम्हाला आवर्जून सांगेन की पावसाळ्यात नक्कीच या कनकेश्वराच्या मंदिराला भेट द्या. तर मित्रांनो, कनकेश्वराचं दर्शन झालं आणि ते सुद्धा भर पावसामध्ये. आता सुद्धा पाऊस भरपूर प्रमाणात ओघळत आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासावर. तर चला, बाय बाय, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.
चला, भेटूया पुढल्या व्हिडिओ.
जय शिवशंभो.